वृक्षारोपणासाठी निवडलेले आहेत. त्यामध्ये तीन घाट आहेत आणि सात डोंगर आहेत आणि तीस ठिकाणं म्हटलं तर प्रत्येकाला वाटून दिलेले जे आहेत तर ती सर्व डोंगरांमधनं आज या कऱ्हे असा हा सुंदर असा कऱ्हेगावचा घाट वेल्हाळ, सायखिंडी, घुलेवाडी या संपूर्ण परिसरामध्ये, निमोण परिसरामध्ये असणारा हा सुंदर घाट आणि त्याचं सौंदर्य किती वर्णन करावं या ठिकाणी. तर अशा आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, कॅन्सर तज्ज्ञ आणि युवक काँग्रेसच्या अध्यक्ष, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयाताई, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व गावचे ग्रामस्थ, एस एम बी टी ट्रस्टचे सर्व मुख्याध्यापक, प्रिन्सिपल, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, कऱ्यावरनं आलेले सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे आपलं father Congress, N S Y Congress, महिला काँग्रेस, सर्वच काँग्रेस या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांनी गाण्याची इतक्या वेळ खिंड लढवली ते प्राध्यापक बाबा खरात सर, या हनुमानाची जे सतत सेवा करतात ते हनुमान मंडळ इथं पुढं बसलेलं आहे. दर शनिवारी येऊन या ठिकाणी हे काम चालत असतं. वृक्ष परिवाराचे मान्य श्री ओंकार शेठ भंडारी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, दंडकारण्य अभियानच्या अंतर्गत आपल्या सहकारी साखर कारखान्याने चंदापुरी घाटामध्ये पाच हजार वृक्षांची लागवड पंधरा दिवसापूर्वी सुरू केली आणि त्यानंतर आपला पेमगिरी येथे शुभारंभ झाला आणि रोज एक एक संस्था आणि एक एक शाळा आणि एक एक डोंगर आपण या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत आणि त्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र येत आहोत. सहकार महर्षी दादांनी सुरू केलेलं हे दंडकारण्य अभियानचं एकोणीसावं वर्ष आहे. ज्याप्रमाणे त्या मेंढपाळ बुफियोने आज पर्वतामध्ये काम केलं होतं ते वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी दादांनी सुरू केलं आणि ते काम आपण सर्वजण या ठिकाणी पुढे नेत आहोत. एस एम बी टी ट्रस्टचे आपल्या जय हिंद कोळवाड्या शाळेचे मुख्याध्यापक वरपे सर यांनी या डोंगरामध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि निश्चितपणे पूर्वी अमृतवाहिनी बँकेने हा डोंगर घेतलेला होता. जी झाडं काही दिसत आहेत आपले सर्व वनाधिकारी, सामाजिक वनीकरणचे अधिकारी आणि आपला अमृतवाहिनी बँक या सर्वांनी ही जी झाडं दिसत आहेत ही त्या काळापासून आपण लावलेली आहेत. बरीचशी वृक्षतोड ही होत असते, बरीचशी वृक्ष ही उपटली जातात, परंतु तरी सुद्धा आपण हे काम थांबवत नाही, हे काम आपलं सतत चालू आहे. आणि म्हणून या सर्व कामासाठी आपल्या करेगावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच सर्वच उपस्थित आहेत. सर्वांनाच मी शुभेच्छा देते. तुम्ही येता जाता लक्ष ठेवावं, झाडांकडे लक्ष ठेवावं आणि युवक काँग्रेसने सुद्धा लक्ष ठेवावं, चांगलं लक्ष ठेवावं. <laughs> धन्यवाद.